ऐका, नातं अजूनही नवीन आहे. तुमच्या रिलेशनशिपला एक महिने झाले, दोन महिने झाले किंवा सहा महिने झाले आणि तुम्हाला असं वाटायला लागतं की तुम्ही एकमेकांना कम्प्लिटली ओळखतायत, एकमेकांबद्दल सर्व काही गोष्टी माहिती आहे. पण तसं नाही आहे, कळतंय का? आणि ह्या स्टार्टिंग ऑफ रिलेशनशिपमध्ये ना तुम्ही खूप लवकर डिसिजन घेतात आणि घाईमध्ये डिसिजन घेतात, ते नाही घेतलं पाहिजे. घाईमध्ये नातं तुटून जातो आणि वेळ दिला तर तोच बॉन्ड खूप जास्त स्ट्रॉंग होतो, कळतंय? आणि एक रिलेशनशिपमध्ये ना कोणतरी खूप जास्त एक ओव्हर थिंकर असतो, तो खूप जास्त ओव्हर थिंक करतो because of the past traumas आणि तो चुकीचा प्रश्न विचारतो आणि ते चांगलं चाललेल्या रिलेशनशिपला तो घाण करून टाकतो. तर मला हे बोलायचं की तुझ्या पास्ट घाण होतं ना, तुझ्या प्रेझेंट तरी चांगलं होऊ शकतो ना. पॉझिटिव्ह राहा ना, म्हणजे जे चाललंय त्याला एन्जॉय कर, फील कर, त्याच्यामध्ये लाईक आपल्याला स्वतःला चांगला फील करवायचा प्रयत्न कर ना. ओव्हरथिंक करून का आयुष्य खराब करतोय मला हे सांग. तुझ्या नशिबात असेल तो असणार आहे, नसेल तो नसणार आहे, कळतंय? आणि प्रेममध्ये घाई नसतो. प्रेम म्हणजे वेळ, विश्वास, कम्युनिकेशन, ट्रस्ट ते असतो. एकमेकांना ते द्या ना, चांगली गोष्टी एक्सप्लोअर करा. खूप काही गोष्टी यार. अरे लवकर डिसिजन घेऊन काय करणार आहे? हळूहळू गोष्टी आपल्याला कळते ना, त्याच्यानंतर डिसिजन घ्या. Please try to understand. अजूनही नातं नवीन आहे.